ना या हिरवा भगवा भगवा आणि निळा झेंडा घेऊन घेऊन होत्या आता त्या हिंदू शेरणी झाल्यात बच्चू कडू ऑन लोकसभा निवडणूक प्रकाश आंबेडकर स्वतंत्र लढत असेल म्हणून ते महाविकास आघाडीच्या बैठकीला जात नसते जोपर्यंत विधानसभेची बोलणी होत नाही तोपर्यंत आम्ही कोणताही विचार केला नाही भाजपला जशी लोकसभा महत्वाची आहे तशी आम्हाला विधानसभा महत्वाची आहे लहान पक्षासोबत अजूनही कोणतीही चर्चा झाली नाही विधानसभामध्ये किती जागा देणार हे सांगावं नाही तर आम्ही स्वतंत्र आहोत आम्हाला कुठलेही बंधन नाही काँग्रेसमध्ये देखील पांदान झाल्या सगळ्या फांद्या तुटल्या आहेत प्रहारचा मुख्यमंत्री झाल्यावर व्यवस्था बदलणार आमचा मतदारसंघात सव्वा लाख लोकांना पगार देतो मी ते करतो ते मतांसाठी नाहीतर व्यवस्था निर्माण करण्यासाठी ऑन नवनीत राणा भाजप प्रवेश हाती झेंडा घेतला म्हणजे भाजपचं होते असं नाही नवनीत राणा यांचं आहे आधी नवनीत राणा या हिरवा भगवानी झेंडा घेऊन लढत होत्या आता त्या भगवा झेंडा घेऊन फिरतात म्हणजे आता त्या हिंदू शेरणी झाल्यात भाजप ही आता राणाचा युवा स्वाभिमान पक्ष संपवणार आहे भाजपमध्ये येऊन त्यांचा स्वाभिमान संपला नाही पाहिजे ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज लोकसभेची आमची तयारी नाही आहे मग ते ठरवू भाऊ खासदार ज्या या भाजपमध्ये जाणार अशी चर्चा आहे भाजपमध्ये काय न गेल्यासारखं काय झेंडा टाकला म्हणजेच भाजपमध्ये गेले असं थोडं ते काय त्यांचं अंतर्मन भाजपाचंच आहे पूर्ण पहिले ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या याच्यावर पाठिंब्यानं निवडून आल्या तेव्हा निळा हिरवा भगवा असं घेऊन लढत आता त्या हिंदू शरणी झालेल्या आनंदरावडसूड ठाण मानून आहे सध्या अमरावतीमध्ये आणि ते देखील दावा करत आहेत जागेवर अमरावतीच्या अजित पवारांसोबत जवळपास वीस ते पंचवीस मिनटं त्यांची खलबत झाली चर्चा झाली कसं आखरी चर्चेला काही अर्थ नाही आहे मला माहीत आहे हा दिल्लीचा विषय आहे राज्याच्या लोकांच्या हाती किती आहे ते मला माहीत नाही दिल्लीवरून काय होईल त्याच्यावरच आहे सगळं एवढा मोठा निकाल थांबला असता का तुम्हाला काय कोर्टा जर थांबत इथे या देशातलं तर काय राहिलं काय लोकशाही मध्ये जिवंत काय अडसुळांना जर उमेदवारी मिळाली तर तुम्ही असणार तुम्ही एकनाथ शिंदे गेलेले होते मी आताच कसं काय सांगणार आहोत असं काय ग्रामपंचायत सरपंच किंवा काय म्हणते सदस्य का गावातला गा। आम्ही सांगू ठरवू अगर जो बेस रिझल्ट आणाये ना रिझल्ट करू पुढचा खासदार काय म्हणाले भाजपला लहान पक्ष आता युवा स्वाभिमानातल्या त्या खासदार आहेत त्यांना आता लहान पक्ष संपवायचा युवा स्वाभिमान एवढा मोठा चांगला पक्ष आता आहे त्यांना घेऊन तो युवा स्वाभिमान आता त्यांचा स्वाभिमान मारल्याने गेला पाहिजे त्याची काळजी बीजेपी ने घेतली पाहिजे यापूर्वी तुम्ही बोलले लहान पक्ष संपवते भाजप आम्हाला संपवण्याची ताकद नाही हा पक्ष किती काहीतरी मोठा असला तर उनके पास त्यांच्यापाशी संख्या आहे आमच्यापाशी क्वालिटी आहे गुणवत्ता हमारे पास आहे संख्या उनके पास है। और सभी लढाई संख्येसे नाही जिती जाते गुणवत्तेचे जीती जाते हो असं म्हटलं जाते की यावेळेस परत तिसऱ्यांदा मोदी यांना चान्स मिळणार आहे आणि चारशेच्या फार कोणाला शेतकऱ्याला चान्स काय भेटणार आहे मजुराला काय चान्स भेटणार आहे सामान्य माणसाचा इथला काही करप्शन आहे इथल्या जे काही व्यवस्था आहे ते बदलली का ते बदलणं गरजेचं आहे ना आखरी काय बदललं तुम्हाला असं वाटते मला सांगा बरं तुम्हालाच प्रश्न आहे माझा काय बदललं काँक्रीटचे रस्ते झाले म्हणजे बदललं काय अजूनही लोकातल्या लोकांच्या अडचणी तच्च्या तशाच घर करून आहे आणि दिवसांदिवस एकंदरीत आपण जर व्यवस्था पाहिलं तर लहान माणसाचा माणसावर कोणी नजर टाकावी किंवा त्याचे काही अडचणी आहे त्या समजून घ्याव्या ही व्यवस्था संपली आहे देश भाजपने शेतकऱ्यांसाठी जे चौदाला आश्वासन दिलं होतं चौदाला नाही एकोणीसलाही पूर्ण झालेलं नाही आहे पन्नास टक्के नफा धरून भाव जो द्याचं मोदीजींना गॅरंटी दिली होती ती गॅरंटी संपलेली आहे गॅरंटी गॅरंटीच राहिली नाही आणि आमच्यासाठी शेतकरी महत्त्वाचा आहे जरी आम्ही युतीत असलो तरी आमच्यासाठी शेतकरी आमचा मायबाप महत्त्वाचा आहे आमचं सगळं पानदान वाढलं वास झालं तरी चालत पण शेतकरी शेतमजूर गोर गरीब वंचित जे काही असेल त्या लोकांबद्दल सरकारची आस्था तुम्ही सांगा आत्ता मी काल त्या दिवशी सांगितलं का प पाच ते सात लाख कोटीच्या बजेटमध्ये आमच्या दिव्यांगांना काय भेटणार आहे शेतकऱ्यांना काय भेटल कष्ट करणाऱ्याच्या हाती काय आलंय काय एस टीमध्ये डायवर जातं भर उन्हात घेऊन गाडी फिरवतं त्याला भेटणारा पगार आणि कलेक्टरच्या गाडीमध्ये फिरणाऱ्या चालकाला भेटणारा पगार ही विषमता काय आहे देशामध्ये याचे कष्ट अधिक आहे बघा रेशीत फिरतं तो आणि सगळेला घेऊन फिरतं एकट्या कलेक्टरला एकाला घेऊन जाणार आले चाळीस हजार रुपये पगार आणि शंभर लोकला प्रवास घेऊन जाणार आले फक्त वीश हजार। वीश हजार पगार तर हे चुकीचं आहे ना एवढं बदलू नाही बदलून झालं त्याच्यासाठी माणसं येणं गरजेचं आहे लोकांना आम्ही अपील करतोय आता दोन आहे दहा पंधरा जरी आणली हे सिस्टीम बदलू आम्ही दोन हजार चोवीस मध्ये मोदींची गॅरंटी चालेल काय विधा ते मला माय आपण काही अभ्यासक नाही आहे ना देशभरात काय चालू आहे इकडे काँग्रेसमध्ये पानदान आहे तिथे काय एखादा तरी नेता जर असता जबरदस्त असतात तो देशभर तो प्रभावी असतात तर कदाचित लोक आता इकडे काहीच नाहीये म्हणजे कसं ह्या झाडाची सावडी नको बाबा दुसरं झाड तयार पाहिजे ना दुसरं झाडच तयार नाही सगळ्या फांद्यात उठल्या जबाबदार विरोधी पक्ष लोकांनी काय झालं लोकांच्या मानसिकता त्याच्यावर कारणा कुठे आहे आपली संघर्ष कोणाला नको आहे बगर संघर्षाचं राजकारण व्यवस्थित कसं चालू राहील बर बर नहीं? नहीं प्राश्णा आ, प्राश्णा है? है ही व्यवस्था आहे संघर्ष कोणाला पाहिजे तुम्हाला तरी पाहिजे का तुम्ही अमरावतीतल्या न्यूज करा तुम्ही जाता काय एखाद्या एखाद्यावर जा वर्षभरातून बरोबर आहे का नाही नाही बोलत खरच सांगा तुम्हाला इथं समोर टेम्बो बघतात अर्थ मुख्यमंत्री झाला प्रश्न काय म्हटलं आहे की महायुतीच्या कोणत्याही सभेला वंचितच्या लोकांनी जायचं नाही तर मग आता त्यांची भाजप होईल कसं बघता तुम्ही मला असं वाटते तो त्यांचा निर्णय आहे ते स्वातंत्र्य लढत असेल आणि म्हणून महायुतीच्या महायुतीच्या महाआघाडीच्या बरोबर आहे ते मला वाटतं ते एकत्र बसले नाही वाटते काहीतरी जागेच्या बाबतीत त्यांचा स्वतंत्र विचार आहे त्यांच्या स्वातंत्र्य विचारात मी काय बोलणार आहे आम्ही कोण कोणासोबत बसल्यापेक्षा कोण कोणती विचारधारा घेऊन सत्तेत जाणार आहे ते महत्वाचं आहे भाऊ तुम्ही महाविकास आघाडीसोबत आहात आणि अमरावतीच्या ज्या खासदार आहेत त्या आता माहिती आघाडीत आम्ही अजून नाही आहे सध्या तरी लोकसभेमध्ये जाण्याचे आघाडी जेपर्यंत विधानसभेची व्यवस्थित बोलणी होत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारचा समोर विचार करणार नाही जशी लोकसभा भाजपाला महत्वाचं आहे तशी आम्हाला विधानसभा महत्वाची आहे विधानसभेबाबत अजूनही कुठल्याही लहान पक्षासोबत चर्चा झालेली नाही आहे लहान पक्षासोबत जे काही आमचे पक्ष आहे त्याच्यासोबत भाजप असेल शिंदे साहेबांनी चर्चा करावी कशा प्रकारचं विधानसभेत आम्हाला जागा वाटप करणार आहे कशा पद्धतीनं सामावून घेणार आहे ते पाहावं नाही तर मग आम्ही स्वातंत्र्य आहे आम्हाला काही बंधनं नाही आहे आणि आमचा कोणी मालिक नाही आहे जनता आमची मालिक आहे त्यांना कोणाचे आदेश पाळावे नाही पाळावे ते आम्ही जनतेवर ठरवू चर्चा किती, किती, किती।